थोडे का होईना तांबे मिश्रित केल्याशिवाय शुद्ध सोन्यापासून अलंकार निर्मित होऊ शकत नाही अर्जुना. त्याचप्रमाणे मी तुला आधी समजून सांगितले होते की अधिभूत म्हणजे हे मनुष्याचे शरीर आणि अधिदेव म्हणजे ह्या मनुष्याच्या शरीरात असणारे शुद्ध चैतन्य. ज्याप्रमाणे सुवर्ण अलंकार निर्मित करण्यासाठी शुद्ध सोन्यामध्ये थोडे तांबे मिसळावे लागते, मिश्रित करावे लागते, त्याप्रमाणे हे मनुष्याचा देह, मनुष्याचे शरीर भगवंतमय करण्यासाठी मला ह्या शरीरामध्ये म्हणजे अधिभूतामध्ये शुद्ध चैतन्य मीच मिश्रित करीत असतो अर्जुना.